सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. Raj Thackeray आणि uddhav thackeray यांच्या युतीची चर्चा रंगली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी भावना मागील अनेक वर्षांपासून व्यक्त होत आहे. त्यातच Raj Thackeray यांनी आपण युतीसाठी तयार असल्याचं सूचक विधान केल्यानंतर या चर्चेला बळ मिळालं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का, अशी चर्चा सुरू झाली होती. त्यातच आता भाजपा खासदार नारायण राणे यांनी मात्र यावर परखड मत मांडलं आहे. दोघेही भाजपाच्या पुरात वाहून जातील असं ते म्हणाले आहेत. Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र येण्यासंदर्भात नारायण राणे म्हणाले की, कोणाच्याही सोबत जा, पूर आल्यानंतर पुराच्या पाण्यासोबत सगळे वाहून जातात. भाजपाचा पूर आला आहे, त्यामुळे भाजपाच्या पुरात ते टिकणार नाहीत. पुढे ते म्हणाले, हा पूर जाचक लोकांना त्रास देणारा नाही, तर उलट फायदा होईल असा आहे. आमची दोन्हीकडे सत्ता आहे. सर्वसामान्य लोकांसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार अतिशय चांगलं काम करत आहे. हे काय सांगणार, आम्ही हारलो म्हणून मला अडीच वर्षात अपमान करून उतरवण्यात आलं हे सांगणार uddhav thackeray कोणत्या विषयावर बोलणार?